छत्रपती शिवाजी महाराजांची मुलगी कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र म्हणजेच गणोजी शिर्के यांच्यासोबत लावून दिला होता. तसेच पिलाजीराव शिर्के यांच्या एक कन्या होत्या, त्यांचं नाव जेऊबाई असे होते, म्हणजेच येसुबाई यांचा विवाह संभाजी महाराजांसोबत लावण्यात आला, म्हणजेच यांचे साटेलोटे करण्यात आले होते. त्यामुळे शिर्के कुटुंबाचा संबंध थेट थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला. त्यामुळे पिलाजीराव शिर्के यांना आपल्यासाठी दाभोळचे वतन मागितले. मात्र हिंदवी स्वराज्यात वतनाची मागणी किंवा वतन देण्याची पद्धत नव्हती.
मात्र हिंदवी स्वराज्यात वतनदारीची पद्धत नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यात समतोल विचार रुजवला होता. त्यामुळे त्यांची ही मागणी मान्य झाली नाही. अनेक स्वातंत्र्य लढाईमध्ये पिलाजीराव शिर्के आणि त्यांच्या पुत्रांची मदत देखील केली, पण त्यांचा वतनाचा हट्टही कायमच होता. परंतु पुढे कान्होजी शिर्के यांनी मुघल साम्राज्यात प्रवेश केला. गणोजी मात्र सुरुवातीला संभाजी महाराजांच्या बाजूने होते. गणोजी आणि कान्होजी यांनी मोठा कट रचला. यांचा हेतू संभाजी महाराजांना गादीवरून हटवण्याचा होता आणि शाहू महाराजांना गादीवर बसवायचे असा होता. परंतु संभाजी महाराजांना याची कल्पना मिळाली होती आणि त्यांनी शिर्के कुटुंबावरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये अनेक शिर्के कुटुंबातील सदस्य मरण पावले. संभाजी महाराजांचे विश्वासू म्हणजेच सल्लागार कवी कलश हे होते आणि शिर्के यांच्यामध्ये तणाव निर्माण होता. शिर्केंनी कवी कलशांवरती दोषारोपण देखील केले होते, पण संभाजी महाराजांनी कवी कलशांची बाजू घेतली होती. त्यामुळे उघडपणे शिर्के कुटुंबाने मुघलांचा आश्रय घेतल्याचे सांगितले जाते. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी मुघल सरदार म्हणजेच मुकर्रब खानचा आंबाघाटाची वाट दाखवली. त्यांनी संभाजी महाराजांचे ठिकाण औरंगजेबच्या सैन्यांना देखील कळविले. परिणामी मुघल सैन्याने संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांना पकडले असे छावा चित्रपटाद्वारे दाखवले गेले आहे. संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औरंगजेबने कान्होजी आणि गणोजी शिर्के यांना पाच हजारी मनसबदारी बहाल केली होती. शिर्के कुटुंबाच्या महत्त्वाकांक्षा ह्या मुघल साम्राज्यात जागा मिळाली होती. सोळाशे सत्त्याण्णवमध्ये जुल्फिकार खानने राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावरती अडकवले. त्यावेळी ही गणोजी शिर्के मुघल सैनिकात होते. त्यांनी खंडोबल्लाळ यांना दाभोळचे वतन मागितले. शेवटी खंडोबांना यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळचे वतन बहाल केले आणि राजाराम महाराजांची सुटका करण्यास मदत केली. औरंगजेबाने कान्होजी आणि गणोजी शिर्के यांच्या मनसबदारीत वाढ केली. वतनाची ही गद्दारी करणाऱ्या शिर्केचा शेवट काय झाला याचा इतिहासामध्ये कुठेही उल्लेख नाही. यांचा नैसर्गिक मृत्यू आल्याचा असावा असा अंदाज आहे. संभाजी महाराजांना आपणच पकडून दिले यामुळे त्यांची हत्या झाली याची त्यांना थोडेही वाईट वाटले नव्हते. आपल्या मेहुण्याची यामुळे हत्या झाली याचीही त्यांना थोडेही वाईट नाही वाटले. शेवटपर्यंत गणोजी आणि कान्होजी शिर्के वतनासाठी आडले होते. तेवढेच करून थांबले नाहीत तर ते आपल्या पाहण्यासाठी पाहुण्यांसाठी रत्नागिरी जवळच कुटरी हे गाव इनाम करून घेतले. भोर तालुक्यातील तीन गावं आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पाच गावं स्वतःसाठी इनाम करून घेतली. राजाराम महाराजांकडून सतराशे एकच्या मुघल दरबाराच्या एका बातमीपत्रात कान्होजी शिर्के, गणोजी शिर्के यांची औरंगजेबची भेट घेतल्याचा उल्लेख आढळतो. म्हणजेच त्याच वेळेस औरंगजेब या दोघांच्या मनसेबदारीत वाढ केली असावी. गणोजी शिर्के यांचा इतिहासाच्या पानात कुठेही उल्लेख नाही. पुन्हा जेव्हा मराठ्याचे स्वातंत्र्य युद्ध संपले, मराठी या युद्धात विजयी झाले, म्हणजेच औरंगजेब मेला, महाराष्ट्रात शाहू महाराजांचा स्थिरावर झालं, तेव्हा हे शिर्के घराणे पुन्हा मराठीच्या बाजूला आले. पुन्हा त्यांना पाहिजे तसे वतन शाहू महाराजांकडून त्यांच्या बाजूने करून घेतले. हे खरे आहे, ते आपण बदलू शकत नाही. त्याचप्रमाणे वतनाची गद्दारी करणारे शिर्के बंधू इतिहासामध्ये गद्दारच ठरले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.